येऊ द्या कृष्णाला.
मोहन मुरली
अरे काय चाललंय? अरे पण
अधिकारी व्यक्ती असून काय त्याचा उपयोग?
काय
नाव त्याचं कसं?
हे असं, हे बंद करा. अरे तो मेला आणि मी कोण? मी गेला होय. अरे मी आहे या ठिकाणी. अरे
हे सारा यादव त्याच्या नावाचा जय जयकार करताय.
तू तू काय म्हणावं यादवांना? हे बंद, हे बंद, हे बंद. ए डोकं फोडीन तुमचं. काय होत आहे काय तुम्हाला?
आश्चर्य वाटतंय, साऱ्या प्रिय भक्तांना दर्शन दिलं आणि या द्वारकेच्या राजप्रासादी आमचं आगमन झालं.
गप्प बसा, बोलू नका.
आमच्या येण्याला वेळ झाला.
इकडं
द्वारकाधीश बलराम दादा राजसिंहासन अधिष्ठित झाले, पण कृष्णाच्या येण्याला वेळ झाल्या कारणानं क्रोधानं क्रोधायमान होणारे द्वारकाधीश केव्हा काय करतील सांगता येणार नाही.
तुम्हाला काय झालं हात पुढे करायला?
पण दादाच्या रागाचं सांत्वन कसं करावं हे कृष्णाला पूर्णपणे ज्ञात झाल्या कारणानं दादा, ओ दादा,
ए गप्प बसा. ए कोण बोलतोय?
दादा, मीच तो, मीच तो वसुदेव देवकी नंदन गोपाल कृष्ण.
कोण? तूच कोण? आला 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 नंदन आला, आला नंदन आला.
दादा, दादा, ओ दादा, असं काय करता तुम्ही?
तोंड पाडायची इच्छा नाही. काय झालं? काय करतोय?
अपस्कार होता क्षणी तुमच्या चरणाचं तीर्थ घेतल्याशिवाय तीर्थ बंद, तीर्थ बंद झालेलं आहे.
माझं काय होतंय ना? नको नको, तीर्थ बंद. कुणालाही तीर्थ मिळणार नाही, बंद.
पण चरणाचं धुडीकण मस्तकी करतीच केल्याशिवाय आमच्या मनाला शांती केव्हाच मिळणार नाही.
तीर्थ घेऊन घेऊन शेपारून गेले सर्व. तीर्थ हो.
दादा, ओ दादा,
ए कोण? ए बोलायचं नाही.
हे एक शब्द देखील बोलणार नाही.
हा बोलू नको, तोंड पाडणार नाही तुझे.
दादा असं काय करता? आज सुद्धा तेच.
नको
अहो दादा, मंगलमय आशीर्वाद द्या.
हो. अरे त्याचाच कंटाळा आलाय मला.
ओ शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद द्या.
प्रत्येकाला आशीर्वाद देऊन देऊन
अहो पण अधिकारी व्यक्ती
दादा, उगा क्रोधाने क्रोधायमान होणार द्या.
नाही मिळणार आशीर्वाद कुणाला नाही.
हो द्या ना, द्या द्या द्या.
नाही. ए आवाज खाली.
मंगलती
झाली सुरुवात, झाली झाली सुरुवात.
या मना
मला तुझं मनाने आमच्या काय?
या मना मंगल
अरे
ममता निर्भर थोर हृदय हे,
आला केव्हा?
ममता निर्भर, ममता निर्भर, ममता निर्भर थोर हृदय हे उमटली अंगाई उमटली काया अंगाई उमटली.
काय चाललंय? हे यादव हाती मिळाला
वदन सुमाच्या चुंबीचा देवा, वदन सुमाच्या, वदन सुमाच्या, वदन सुमाच्या चुंबीचा देवा, हा नाही राई मोद माहिना, हा नाही राई, हा नाही राई दादा, हा नाही राई मोद माहिना. अंगणाचे देवा मना, अंगणाचे देवा या मना, अंगणाचे देवा.
पायाला हात
ममता निखर और हृदय हे,
कोणाचं?
ममता निखर, ममता निखर, ममता निखर और हृदय हे. उमटली काया अंगाई, उमटली काया अंगाई, उमटली काया. दादा, दादा.
ओ गुरुदेव, आहे कुठं?
हातातली गदा खांद्यावर आली आणि हा नाहीच.
नमस्कार नमस्कार. याला कारण आहे, हे प्रचंड गदा हाती घेतला, नशीब माझं म्हणून हा वाचला, नाही पेक्षा याच्या मस्तकावर जर बसली असती हा शिष्य तुमचा संपला असता.
त्याला मी सांगितलं माझा राग अनावर झाले.
पण दादा काय झालं माहितीये, आम्ही नटनाटकी आहोत, तेव्हा नाटक निर्माण करावं, नाटकाचा शेवट कुठं करावा हे आमच्या हातात आहे.
अरे काय तुझ्या हातात आहे? मी कोण आहे?
कोण तुम्ही?
अरे कोण मी?
कोण तुम्ही? कोण कोण कोण
कोण मी?
अधिकारी व्यक्ती.
हा द्वारकेचे राणे, द्वारकाधीश बलराम दादा.
हा हा,
पण मला सांगा, या सिंहासनावर तुम्हाला कोणी बसवलं? मी बसवलं. जरासंधाच्या त्रासाला कंटाळून एका रात्री एका स्तंभावर ही सोन्याची द्वारका मी निर्माण केली आणि हा गुळाचा गणपती.
होय होय होय.
गुळाचा गणपती.
प्रथमतः तुझं डोकं फोडू.
हो, मला सुद्धा राग आला.
अरे मध्यंतरी काय येतोय?
अहो, तुम्हाला गुळाचा गणपती हरताय.
बरोबर आहे, याला कारण आहे तुम्ही गुळाचे गणपती आणि या मुंग्या इथं आले.
हे इकडे इकडे काय बरोबर आहे? कारण काय?
कोण कोण मुंग्या?
अरे
झालं झालं.
हे मुंग्या, आम्ही मुंग्या.
ह्या मुंग्या. अरे माझा बरं, तुमचा काय मुंग्या?
याला कारण आहे, याला कारण आहे.
असं कोणतं का
असे मी का म्हणालो, तुमचा गोडवा, प्रेमळ स्वभाव आणि आस्वाद घेण्यासाठी मला सांगा, गुळाचा खडा एखाद्या भूमीवर ठेवला, ठेवला म्हणजे ठेवला हो, भूमीवर ठेवला आणि त्याचा गोडवा टाकण्यासाठी जशा मुंग्याच्या रांगाच्या रांगा, रांगाच्या रांगा, रांगाच्या रांगा, तद्वत तुम्ही बसलात, कायम ते बसलात.
खडाचं काय झालं? हा हा ए
म्हणजे सिंहासनावर बसलात म्हणजे त्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि तीर्थ घेण्यासाठी या मुंग्या सदा न कदा चरण कमलाकडे धाव घेत असतात.
हे म्हणण्याकरता नाही नाही, हो
म्हणून म्हटलं दादा म्हणजे शुद्ध गुळाचे गणपती.
असू दे, म्हणू दे म्हणू दे, तू सांगू नको रे.
म्हणाले म्हणाले दादा गुळाचे गणपती. हा कुठं कशाला हो
बाई बाई तिथं इथं बाई बाई
बैस रे. बऱ्याच दिवसाला आलायस, जेवलास तरी?
पाहिलं आता याच्या भोजनापर्यंत गेला, आणखी कुठं कुठं जाईल काय सांगता येणार.
त्याला कारण आहे दादा असताना का म्हणालो, हा खादाड आहे, जे हवे असेल तेही खातो आणि जे नको तेही खातो.
हो होय बरोबर. पाहिलं
मी खाण्यासाठी तत्पर झालो, पण पचविण्याचं सामर्थ्य सुद्धा तेवढं नसेल.
अरे काय पचवणार आहे त्या सुयोधनाला?
अरे माणसाला आपला स्वाभिमान असायला हवाय. हे माझ्या बाबतीत बोलला असताना थोबाड फोडलं असतं याचं.
अहो केवळ बंधू तुमचा म्हणून तुम्ही त्याचा थोबाड फोडलं असतं.
हा
अरे तुला आज्ञा केली आहे ना मी.
पण मला सांग, अरे यात माझा दोष आहे, मी तुला खादाड असं का म्हटलं?
हा काय म्हणालो?
अरे त्या सुयोधनानं विषान्न भोजन तुला वाढिलं, मागचा पुढचा विचार न करता सारं भोजन भक्षण केलं आणि दादा गेला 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 तो गदाधर गेला.
हो कोण
अरे मी त्या समाज जिवंत आहे.
आणि हा कोण? हा कोण? तो गेला तर हा कोण?
त्याला कारण आहे, तो तिकडे गेला. कुठे गेलास रे?
भोजन खाण्यासाठी मी तत्पर झालो.
हा
वृक्ष त्यांनी मला बांधिलं, डोळ्यात फेकण्यासाठी तत्पर झाले.
कुठे? अरे वा,
त्याच मार्गाला नागलोकापर्यंत आमचं जाणं झालं. असंख्य नागाने आम्हाला संशय केला, पण त्याचा विषादा विष उतरला गेला आणि त्याच नागाला केवळ मला बळ देण्यासाठी तत्पर झाले.
अरे वा, बळ दिलं.
नवनागा सहस्त्रमयाची सहस्त्र हो
नवनाग सहस्त्रबळी कुणाचा कानपिळी कुणास ठाऊक?
तुझ्यासारखे कुणाचा काय हिंमत लागून गेली आहे कुणाची?
तुमचा तुमचा हा काय
याच्याशी जास्त बोलत राहू नको. हा काय करेल ठांगना बद्दा. याच्या स्वभावाची पूर्ण कल्पना मला आहे, तुला सुद्धा आहे.
होय, आपली आपल्या श्रेष्ठ
पण काय काय
बोलत बोलत राहू नको.
आता बोलणार नाही.
चाललंय काय तुमचं?
हे तुला काय करायचंय?
काय ठरवतात काय?
इथं बैस बैस.
बसू बसतो बापला, मग वाढलेला आहे राजा मी, तुम्ही लोक.
राज करता म्हणून. होय होय. लोकांना मी बसविलंय, मला जबाबदारी पार पडायची आहे.
हा बसवले. जबाबदारी कसली आता जबाबदारी?
होय होय. हा माझा शिष्य बरंच काही शिकविल, गदायुद्ध मल्लयुद्ध.
हा शिकवलं. काय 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 शिकला?
हा त्या आत्मसात मी करणार आहे, समजलं?
काय काय शिकला तो? आत्मसात त्याला करायला हवं.
नाही नाही, त्यानं काय केलंय, त्यानं काय आत्मसात केलंय ते पाहणार आहे, समजलं?
म्हणजे तुम्ही परीक्षा घेणार आहात. हा हा
तेव्हा मी येईस्तोवर कुठे जाऊ नको.
जाणार.
कुठं तो?
हे कोण तिकडं?
अरे जाणार म्हणजे कुठं?
दादांची जरा तयारी करा.
तयारी तयारी म्हणजे हा, पण ही तयारी कसली?
जाणार ना? हे गदाधर, वास्तविक तुला कळायला होतं.
काय ते?
मोठी माणसं आहेत ती.
होय.
मोठी माणसं बाहेर फिरायला निघाली म्हणजे वाजत गाजत,
होय, फिरायला जातो.
हा.
वाजत गाजत
अरे मी काय रिकाम टेकडा आहे, फिरायला जातोय.
यांची पालखी काढली पाहिजे.
ए!
तू पुढे राहा, मी माग.
हा, आणि तुम्ही नको दोघं पुढे. ए! तू गप्पा राहा, बोलत राहू नको. चल माझ्या सगळे.
चला निघाला.
तुला जे काय शिकविलंय इतिहास मदत केलं मी म्हणा.
ओ, जेवणाची तयारी बघा.
चला.
चल, ये.